दामिनीचा हा केलेला कट बेतणार सावीच्या जीवावर, सावीचा होणार अपघात. मित्रांनो, जुळली गाठ मालिकेत आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. धैर्य आणि सावी जवळ सुद्धा येत आहेत, पण या सगळ्यात दामिनी आणि इरा काही सावीची पाठ सोडायला तयार नाहीत. या दोघीही धैर्याच्या आयुष्यातून सावीला घालवण्यासाठी सगळे प्रयत्न करताना दिसत आहेत. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलाय आणि ज्यामध्ये पाहायला मिळतंय की एकीकडे सावी घरात खूप खुश असते, पण दुसरीकडे दामिनी तिच्या विरुद्ध डाव रचताना दिसते. दामिनी ज्या रस्त्याने सावी जाणार असते त्याच रस्त्यावर येऊन तेल टाकते. एवढंच नाही तर ती म्हणते की सावी, तुला नेहमीच दुसऱ्यांच्या मदतीसाठी उभं राहायला फार आवडतं ना, तुला खूप खुमखुमी, तू खूप खमकी आहे ना, तू स्वतःच्या पायावर उभी राहू शकणार नाहीस, असं म्हणत ती फ्लोअरवर तेल टाकते आणि त्यानंतर सावी तिथून जाते. अचानक सावीचा पाय घसरतो आणि मित्रांनो ती शिळ्यांवरून सिड्यांवरून खाली पडते. सावीचा अपघात होतो. हे बघून इरा आणि दामिनी खूप खुश झालेले असतात, पण दुसरीकडे सावीला असं जमिनीवर कोसळलेलं पाहून धैर्य मात्र हैराण होतो. धैर्य जोरात सावीच्या नावाने ओरडतो. इकडे सावी बेशुद्ध झालेली असते. तिला मार लागलाय, तिचा अपघात झालाय, पण हे सगळं एन्जॉय करताना दिसतात दामिनी आणि इरा. आता बघणं फार महत्वाचं असणार आहे की दामिनीचा हा कट सावीच्या जीवावर बेतणार का, धैर्य सावीला वेळ असे वेळपर्यंतच जे आहे ते हॉस्पिटलमध्ये पोहोचवणार का, सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.